धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आदित्य प्रतिष्ठान ठाणे या संस्थेची सुरुवात किरण नाकती यांनी केली. तसेच या संस्थेच्या माध्यमातून फेब्रुवारी 2011 रोजी अभिनय कट्ट्याची सुरुवात करण्यात आली. तसेच या संस्थेच्या माध्यमातून फेब्रुवारी 2011 रोजी अभिनय कट्ट्याची सुरुवात करण्यात आली. 14 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अभिनय कट्ट्याचे संचालक किरण नाकती यांच्या संकल्पनेतून आनंद आश्रम येथे अभिनय कट्ट्याच्या नव्या लोगोचं अनावरण करण्यात आलंय. या प्रसंगी खासदार नरेश म्हस्के, नाटककार प्रदीप ढवळ यांच्या हस्ते या लोगोचं अनावरण करण्यात आलं. आता अभिनय कट्टा नव्या रूपात सादर होणार असून अभिनय, लेखन, संगीत सोबतच शिल्पकला, चित्रकला, पाककला अशा विविध कलाप्रकार अभिनय कट्ट्याच्या माध्यमातून रसिकांसमोर आणण्यात येतील. या प्रत्येक क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती घेण्यात येतील. प्रसंगी शिवसेना महाराष्ट्र सचिव राम रेपाळे, विलास जोशी तसेच अभिनय कट्ट्याचे कलाकार सुशील परबळकर, कदीर शेख, महेश ससाने, महेश रासने, सहदेव सालकर, संजय पवार, अशोक कदम इत्यादी कलाकार येथे उपस्थित होते.